नमस्कार मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण पेपरला विचारलेले प्रश्न पाहणार आहोत ट्रिक्सनुसार. मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपल्याला सविस्तर स्पष्टीकरण शिकायला मिळणार आहे. सोबतच सूत्राचा वापर न करता अचूक उत्तर कशा पद्धतीने काढायचं हे आजच्या या सेशनमध्ये आपल्याला बघायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महत्त्वाचे गणित आजच्या सेशनमध्ये आपण शिकणार आहोत आणि सोबतच ट्रिक आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. ठीक आहे, तर चला प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. पहिला प्रश्न बघा, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. पहिला प्रश्न आहे, एका पुस्तकाचे दोन छेद सात भाग व तीस पाने वाचून झाल्यावर आणखी एकशे वीस पाने वाचायची शिल्लक राहिली तर त्या पुस्तकात एकूण किती पाने असतील? आता बघा काय करायचं आहे, या ठिकाणी दोन छेद सात भाग दिलेला आहे, लिहून घेऊ. दोन छेद सात भाग हे आहे, लिहून घेतले. आता बघा हे सात भाग एकूण आहे, त्याच्यापैकी दोन भाग हे काय झालेले आहे, वाचून झालेले आहे, म्हणजे शिल्लक किती भाग राहिले मग पाच भाग राहिले. ठीक आहे, पाच भाग शिल्लक राहिले, बरोबर. किती पाने वाचून झालेले आहे बघा या ठिकाणी तीस आणि हे एकशे वीस पाने वाचायची शिल्लक राहिली. मग एकूण पाने किती होतील, तीस आणि एकशे वीस केले तर एकशे पन्नास पाने. ठीक आहे, आता पुढे बघा, तर त्या पुस्तकात एकूण किती पाने म्हणजे एकूण किती भाग आहे मग सात, मग सात भाग बरोबर किती, सात भाग बरोबर किती यायला पाहिजे बघा. आता या ठिकाणी सोडवायचं कसं, या पाचचे बघा किती झाले एकशे पन्नास, म्हणजेच पाचला तीसने जर गुणलं तर एकशे पन्नास होईल. मग सेम या सात भागाला कितीने गुणायचं आहे तर तीसनेच गुणायचं आहे. ठीक आहे, मग बघा सात त्रिक एकवीस आणि हा शून्य कॅन्सल करून इथे लिहिलं किती आलं दोनशे दहा पाने. मग आपल्या प्रश्नाचं किती असेल मित्रांनो आन्सर दोनशे दहा. ऑप्शन डी मध्ये बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर दिलेला आहे. ठीक आहे, क्लिअर झालं. चला पुढचा प्रश्न बघूया. क्वेश्चन नंबर दुसरा बघा स्क्रीनवरती दिसत असेल. ए हा एक काम चार दिवसात पूर्ण करतो व बी तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो आणि सी ते काम पाच दिवसात पूर्ण करतो. जर तिघांनी मिळून काम केले तर किती दिवसात पूर्ण करते? ठीक आहे, आता बघा सुरुवातीला तीन व्यक्ती आहेत, तिघा व्यक्तीचं नाव लिहून घ्यायचं आहे. ए आहे ए लिहिलं, बी आहे बी लिहिलं, त्याच्यानंतर सी लिहिलं. आता त्यांच्या समोर लिहायचं आहे दिवसांची संख्या.
आता बघा एला किती दिवस लागत आहे, चार दिवस, चार लिहून घेतलंय. त्याच्यानंतर बीला बघा वीस दिवस लागत आहे, बीच्या समोर वीस लिहून घेतलंय. त्याच्यानंतर सीला पाच दिवस लागत आहे, पाच लिहून घेतले. आता बघा ही दिवसाची संख्या आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, या तिघांची काढायची लसावी. ठीक आहे, या तिन्ही अंकाची काढायची लसावी, किती येईल मग वीस येणार. ठीक आहे, आता बघा हे वीस आलेले आहे, चारचे वीस झाले म्हणजेच कितीने गुणल्यावर वीस झाले मित्रांनो, चारला पाचने गुणलं की चारा पंचे वीस होईल. त्याच्यानंतर वीसचे वीस झाले म्हणजे वीसला वीसने गुणल्यावर सॉरी वीसला एकने गुणल्यावर वीस होईल. त्याच्यानंतर पाचला कितीने गुणल्यावर वीस होईल, तर पाचला चारने गुणल्यावर वीस होईल. आपल्याला बघा तिघांनी मिळून म्हटलेलं आहे म्हणून या ठिकाणी यांची करणार बेरीज, चार अधिक एक पाच, पाच आणि पाच किती आले दहा, या दहाने वीसला डायरेक्ट भाग द्यायचा. ठीक आहे, मग आता बघा हे शून्य आणि शून्य कॅन्सल झाले, राहिले काय फक्त दोन. मग दोन दिवस हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी आन्सर मिळालेलं आहे. ऑप्शन बी मध्ये बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर दिलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आपल्या या चॅनलवरती तुम्हाला दररोज अंकगणित प्लस बुद्धिमत्ताचे एम सी क्यू शिकायला मिळतील. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा तिसरा प्रश्न काय दिलेला आहे स्क्रीनवरती, दोन नळांनी पाणी बाहेर फेकण्याचे गुणोत्तर पाचास तीन आहे. जर दुसरा नळ एक टाकी दहा तासात भरत असेल तर पहिला नळ ती टाकी किती वेळात भरेल? आता बघा याला सोडवत असताना काय करायचं आहे, पाच प्रमाणामध्ये तीन आहे, बघा पाच प्रमाणामध्ये तीन आहे, याला कसे लिहायचे बघा, तीन छेद पाच लिहायचे. ठीक आहे, सुरुवातीला तीन लिहायचं आहे, त्याच्यानंतर पाच लिहायचं आहे. मग बघा दुसरा नळ दहा तासात भरतो, मग सरळ याचा गुणाकार करायचा आहे दहा सोबत. ठीक आहे, आता याला सोडूया. बघा पाचने दहाला भाग जातो, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, दोन गुणिले तीन शिल्लक राहिले, आले किती तीन दोन्ही सहा तास. आन्सर मिळालं सहा तास. ऑप्शन ए मध्ये बघा या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर दिलेला आहे. क्लिअर झालं? चला पुढचा प्रश्न बघूया. चौथा प्रश्न बघा स्क्रीनवरती दिसत आहे. प्रणव व अर्णव यांचे आजचे वय सोळा वर्ष व वीस वर्ष आहे. आणखी किती वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सहा सात होईल? आता बघा अशा टाईपचा प्रश्न कधीही ऑप्शन वरून सोडवायचे. बघा ऑप्शन वरून कशा पद्धतीने सोडवता येईल. प्रणव आणि अर्णव दोन मुलं आहे, या ठिकाणी लिहून घेऊ.
प्रणव आणि त्याच्यानंतर आहे अर्णव. ठीक आहे, अर्णव लिहून घेतलंय. आता बघा आजची वय आहे सोळा, प्रणवचं वय असेल सोळा, त्याच्यानंतर अर्णवचं वय किती असेल तर वीस वर्ष असेल. बघा आता आणखी किती वर्ष मिळवल्यानंतर किंवा आणखी किती वर्षानंतर, मग ऑप्शनवरून जायचं. जर समजा आपण ऑप्शन सी सिलेक्ट केलं तर त्यांचा गुणोत्तर सहा सात आलं पाहिजे. मग आपण यामध्ये या सोळा वर्षामध्ये आठ वर्ष प्लस करू, इथे पण आठ वर्ष प्लस करू. आता यांची बेरीज केली तर किती येईल, सोळा आठ चोवीस वर्ष. ठीक आहे, त्याच्यानंतर वीस आणि आठ अठ्ठावीस वर्ष. आता बघा हे काय मिळालेलं आहे, आठ वर्षानंतरचं वय. ठीक आहे, आपण आठ वर्ष या ठिकाणी प्लस केले, आठ वर्षानंतरचं वय असणार आहे चोवीस आणि अठ्ठावीस. मग आता बघा आठ वर्षानंतरचं वय चोवीस आणि अठ्ठावीस आहे तर त्यांचा गुणोत्तर सहा सात यायला पाहिजे. आलं तर आपण जो ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे ते बरोबर आहे. मग आता बघा या दोन्ही संख्येला आपण चारने भागू शकतो. बघा चार सक चोवीस, चार सात अठ्ठावीस, बघा गुणोत्तर सहा सात आलं. म्हणजेच आपण जो ऑप्शन सिलेक्ट केला होता आठ वर्षानंतर हे काय आहे, करेक्ट ऑप्शन आहे. तुम्ही इतर ऑप्शन यामध्ये टाकून चेक करू शकता, सहा सात गुणोत्तर येणार नाही. क्लिअर झालं? ठीक आहे, अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स आपल्याला दररोज आपल्या या चॅनलवरती शिकायला मिळणार आहेत मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा पाचवा प्रश्न, सोमेशचे नऊ वर्षापूर्वीचे बघा नऊ वर्षापूर्वीचे वय सहा वर्ष होते, तर आणखी किती वर्षांनी सोमेश एकतीस वर्षाचा होईल? बघा अशा टाईपचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा आहे. बघा नऊ वर्षापूर्वीचं वय सहा वर्ष होते, मग या नऊ आणि सहाची करणार डायरेक्ट बेरीज, किती होईल, नऊ आणि सहा पंधरा वर्ष. आता पुढे काय करायचं, हे एकतीस वर्ष दिलेलं आहे म्हणजे सोमेश किती वर्षांनी एकतीस वर्षाचा होईल. मग या ठिकाणी लिहिलं सोमेश, काय करायचं मग या एकतीस मधून एकतीस मधून हे पंधरा डायरेक्ट वजा करायचे, मग आपल्याला आन्सर मिळून जाईल. बघा एकतीस मधून पंधरा वजा केले तर किती शिल्लक राहतील, सोळा वर्ष. मग हे सोळा वर्ष आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे मित्रांनो. ऑप्शन ए मध्ये बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर दिलेला आहे. क्लिअर झाला का? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग काय दिलेला आहे बघा, सहाव्या नंबरचा प्रश्न आहे, सरिताने व्याजाच्या दरा इतक्या वर्षासाठी सरळ व्याजाने पंधरा हजार रुपये कर्ज घेतले, तर तिने कर्ज फेडताना नऊ हजार सहाशे रुपये व्याज दिले, तर व्याजाचा दर किती होता? दर काढायचा आहे. बघा कशा पद्धतीने सोडवायचा अशा टाईपचा प्रश्न परीक्षेला जर आला तर. मग आता बघा व्याज किती दिलेले आहे, नऊ हजार सहाशे, नऊ हजार सहाशे लिहून घेतलंय. मग व्याजाचा गुणाकार कधीही आपण शंभर सोबत करतोय. ठीक आहे, आता याच्या छेदामध्ये घ्यायचं मित्रांनो मुद्दल रक्कम किती आहे, पंधरा हजार रुपये, पंधरा हजार लिहून घेतले. आता याला सोडायचं बघा, याला सोडवायचं, सुरुवातीला शून्य कॅन्सल करू, हा एक शून्य, हा शून्य कॅन्सल, हा शून्य, हा शून्य कॅन्सल, त्याच्यानंतर हा आणि हा शून्य कॅन्सल, राहिले काय मित्रांनो नऊशे साठ छेदामध्ये पंधरा. आता करायचं भागाकार बघा, आता भागाकार करू, पंधरा एका पंधरा, पंधरा सखे नव्वद आहे की नाही. मग राहिले किती मित्रांनो सहा आणि हा शून्य कॅन्सल करून वरती लिहिलं साठ राहिले. पुन्हा भाग देऊ, पंधरा एका पंधरा, पंधरा चौक साठ. ठीक आहे, आता हे चौसष्ट आन्सर आहे का, तर नाही मित्रांनो. काय करायचं, या आलेल्या भागाकाराचा घ्यायचा वर्गमूळ. ठीक आहे, या आलेल्या भागाकाराचा घ्यायचा वर्गमूळ, मग किती येतो चौसष्टचा वर्गमूळ आठ, आठ टक्के हे काय असणार आहे तर दर असणार आहे. ठीक आहे, किती टक्के, आठ टक्के दर असणार आहे. ऑप्शन ए मध्ये आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर या ठिकाणी मिळालेला आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, दररोज जर तुम्हाला अशाच टाईपचे गणित शिकायचे असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. सातव्या नंबरचा प्रश्न दिस दिलेला असेल बघा स्क्रीनवरती, काय आहे तर संजय हा पंचवीस दिवसात एक काम पूर्ण करतो, जर त्याने चौदा दिवस काम केले तर किती टक्के काम शिल्लक राहिले. आता बघा, आता एकूण किती दिवस लागत आहे त्याला, पंचवीस दिवस लागत आहे ते काम पूर्ण करण्यास, परंतु त्यांनी चौदाच दिवस काम केले. पंचवीस पैकी किती, चौदाच दिवस काम केले, तर शिल्लक किती राहिले, किती काम शिल्लक राहिलं, पंचवीस मधून चौदा वजा केले तर मित्रांनो अकरा दिवसाचं काम शिल्लक राहिले. ठीक आहे, अकरा दिवसाचे काम शिल्लक राहिले. ठीक आहे, किती, अकरा दिवसाचं काम शिल्लक राहिले. मग विचारलं आपल्याला काय, तर बघा शिल्लक राहिलेले काम किती. मग आता बघा त्याला एकूण पंचवीस दिवस लागत होते, त्यापैकी अकरा दिवसाचं काम शिल्लक आहे, गुणाकारामध्ये लिहिले शंभर, कारण पर्सेंटेजमध्ये विचारलंय. आता याला सोडवायचं बघा, पंचवीसने भाग जातो, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, अकरा गुणिले चार शिल्लक राहिले, अकरा चौक चौवेचाळीस, म्हणजे चौवेचाळीस टक्के काम काय राहिलेलं आहे, शिल्लक राहिलेलं आहे.
ठीक आहे, किती काम शिल्लक राहिलेलं आहे? चौवेचाळीस टक्के. ऑप्शन सी मध्ये आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे. क्लिअर झाला आता? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग आठव्या नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. दसादशे पंधरा टक्के दराने नऊ हजार रुपये मुद्दलाची दाम चार पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? ठीक आहे, आता बघा या प्रश्नाला सोडवायची कशी. चार पट दिलेला आहे तर चार पट न घेता त्यापैकी एक पट वजा करायची, म्हणजे किती मिळतील? तीन पट राहतील. ठीक आहे, किती? तीन पट. चार पट दिलेला असेल एक पट वजा करायची, दुप्पट दिलेली असेल तर एक पट, तीन पट दिलेली असेल तर एक पट वजा करायची, तीन पट राहिले. मग या तीनचा गुणाकार डायरेक्ट शंभर सोबत करायचा मित्रांनो. किती येईल मग? तीनशे येईल. ठीक आहे, किती आलं? तीनशे आलं. मग या दराने तीनशेला भाग द्यायचा डायरेक्ट. दराने तीनशेला भाग द्यायचा म्हणजे पंधराने भाग द्यायचं. बघा पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, हा शून्य कॅन्सल करून खाली लिहिलं, किती आलं? वीस वर्ष. हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी आन्सर आलेलं आहे. ऑप्शन ए मध्ये बघा या ठिकाणी करेक्ट उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, या टाईपचा प्रश्न अशाच पद्धतीने कधीही सोडवायचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया मग. बघा नऊ नंबरचा, एका जहाजाचा स्थिर पाण्यातील वेग अठरा किलोमीटर प्रति तास आहे. जर प्रवाहाचा वेग आठ किलोमीटर प्रति तास असेल तर जहाजाचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती असेल? ठीक आहे, आता प्रवाहाच्या दिशेने बघा या ठिकाणी सुरुवातीला बघा स्थिर पाण्यातील वेग आहे अठरा किलोमीटर प्रति तास, प्रवाहाचा वेग आठ किलोमीटर प्रति तास आहे. तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने विचारलं, सॉरी प्रवाहाच्या दिशेने विचारलं, मग प्रवाहाच्या दिशेने जर विचारलं मित्रांनो तर कधीही काय करायची, यांची करायची बेरीज. मग बघा अठरा किलोमीटर प्रति तास हे काय आहे तर पाण्यातील स्थिर पाण्याचा स्थिर पाण्यातील वेग आहे कोणाचा, तर जहाजाचा आहे स्थिर पाण्यातील वेग. त्याच्यानंतर प्रवाहाचा वेग आहे आठ किलोमीटर प्रति तास, मग या अठरा मध्ये आठ किलोमीटर प्रति तास हे काय करायचे आहे तर मित्रांनो बेरीज करायची आहे यांची. अठरा अधिक आठ केलं तर किती येईल, किती येईल, सव्वीस येईल. ठीक आहे, सव्वीस. मग आता बघा या ठिकाणी किती आलेलं आहे, सव्वीस किलोमीटर प्रति तास हे काय मिळालेलं आहे, आन्सर मिळालेलं आहे. या ठिकाणी सव्वीस पाहिजे, ऑप्शन बी हे करेक्ट आन्सर असणार आहे. क्लिअर झाला आता? ठीक आहे, काय करायची, डायरेक्ट बेरीज करायची आहे. पुढचा प्रश्न बघूया. बघा सेम टाईपचा आहे. बघा, एका नावेचा संथ पाण्यातील वेग वीस किलोमीटर प्रति तास असून प्रवाहाचा वेग पंधरा किलोमीटर प्रति तास आहे, तर त्या नावेच्या विरुद्ध दिशेने वेग किती? बघा, यापूर्वीचा प्रश्न आहे प्रवाहाच्या दिशेने वेग किती, आता याच्या नंतरचा प्रश्न आहे विरुद्ध दिशेने वेग किती. तर मग या ठिकाणी काय करायची आहे, तर वजाबाकी करायची. काय करायची? वजाबाकी. यापूर्वीच्या प्रश्नामध्ये आपण काय केले होते मित्रांनो, तर बेरीज केली होती. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय करायचे आहे, तर वजाबाकी करायची आहे. बघा, आता सुरुवातीला बघा पाण्यातील वेग आहे, त्या नावेचा संथ पाण्यातील वेग आहे वीस किलोमीटर प्रति तास आणि त्याच्यानंतर बघा पंधरा किलोमीटर प्रति तास हे आहे प्रवाहाचा वेग. मग याच्यातून काय करायची, वजाबाकी करायची आहे. ठीक आहे, किती येईल मग वीस वजा पंधरा केले तर पाच किलोमीटर प्रति तास हे आपल्याला या ठिकाणी आन्सर मिळणार आहे. बघा या ठिकाणी पण ऑप्शन ए करेक्ट असणार आहे, पाच किलोमीटर प्रति तास. क्लिअर झालं? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. अकरावा प्रश्न आहे बघा, एकशे चार ला सहा सात गुणोत्तरात विभागायचं आहे. बघा या ठिकाणी लिहिलं सहा आणि गुणोत्तरात लिहिलं सात. आता एकशे चार हे काय आहे, या ठिकाणी एकशे चार लिहून घेतलंय. ठीक आहे, एकशे चार लिहून घेतलंय, याला विभागायचं आपल्याला सहा सातच्या गुणोत्तरात. मग सरळ या गुणोत्तराची करणार बेरीज, सहा आणि सात केलं तर किती येईल, तेरा येणार आहे. मग एकशे चारला तेराने भाग द्या डायरेक्ट. ठीक आहे, एकशे चारला तेराने जर भाग दिला मित्रांनो, तेरा एक तेरा, तेरा आठ एकशे चार. ठीक आहे, क्लिअर झालं? ठीक आहे, आता बघा या आठने काय करायचं, गुणोत्तराला डायरेक्ट गुणायचं आहे. मग याला सुरुवातीला सहाने गुणून घेऊ, त्याच्यानंतर सातला गुणून घेऊ. आता बघा साइन आठ अठ्ठेचाळ गुणोत्तरात आठ साती छप्पन. बघा अठ्ठेचाळीस आणि छप्पन ऑप्शन ए मध्ये बघा आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर दिलेला आहे. क्लिअर झालं आता? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग दोन संख्यांची बेरीज पंचवीस आहे आणि त्यामधील फरक पंधरा आहे, तर त्या संख्यांमधील गुणोत्तर किती? गुणोत्तर काढायचं आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा सुरुवातीला बेरीज दिलेली आहे, मग सरळ काय करणार, पंचवीस पंचवीस आणि पंधराची करणार आपण बेरीज, पंचवीस अधिक पंधरा. ठीक आहे, आणि याला भाग द्यायचा आहे मित्रांनो दोन. ठीक आहे, पंचवीस आणि पंधरा, पंचवीस मध्ये पाच प्लस केले तीस आणि हे दहा चाळीस, छेदामध्ये दोन किती येईल, चाळीसला दोनने भाग दिले तर वीस येईल. त्याच्यानंतर फरक म्हटलेला आहे, मग आता करायचा यांची वजाबाकी, पंचवीस वजा पंधरा छेदामध्ये घ्यायचं आहे दोन.
आता बघा पंचवीस मधून पंधरा वजा केले तर किती राहतील दहा, छेदामध्ये दोन जशाला तसे, दहाला दोनने भाग दिले तर किती पाच. ठीक आहे, आता आपल्याला विचारलंय गुणोत्तर, मग ह्या संख्या गुणोत्तरात लिहून घेऊ. ठीक आहे, विचारलं आपल्याला गुणोत्तर, मग गुणोत्तरात लिहून घ्यायचं आहे. किती आहे पहिली संख्या वीस, त्याच्यानंतर दुसरी संख्या आहे पाच. आता बघा हे पाचच्या पाड्यात आहे, पाच एक पाच आणि पाच चौक वीस, चारास एक, हे या ठिकाणी गुणोत्तर मिळालेलं आहे. ऑप्शन सी मध्ये बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर दिलेला आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, चला शेवटचा प्रश्न बघायचा आहे. प्रश्न बघा अवघड आहे मित्रांनो, परंतु आपल्याला या ठिकाणी सोप्या मेथडने शिकायचं आहे. बघा आता काय करायचं बघा, जर मुद्दल चार पट व्याज व्याजदर दुप्पट व मुदत निमपट केली तर व्याजात किती टक्के वाढ होईल? बघा आता याला सोडवायचं कसं बघा, सुरुवातीला चार पट दिलेला आहे मुद्दल, चार लिहून घेतलंय, गुणाकारामध्ये दुप्पट दिलेलं आहे बघा किती दिलेलं आहे दुप्पट, दोन घेतलंय, गुणाकारामध्ये निमपट, निमपट म्हणजेच किती एकशे दोन घेणार आहे की नाही. आता बघा याला सोडवायचं सरळ, बे एक बे, हे बे एक बे कॅन्सल झालं, चार गुणाकारामध्ये किती घ्यायचं आहे किती टक्के वाढ म्हणजेच गुणाकारामध्ये घ्यायचे शंभर. आता बघा चारला जर शंभरने गुणलं तर किती येईल चारशे, चारशे टक्के हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी आन्सर मिळालेला आहे मित्रांनो. किती आहे चारशे. आता बघा याच्यामध्ये आणखी जर आपण याला तिप्पट केली, ठीक आहे, तिप्पट केली तर आन्सर काय मिळेल बघा. या ठिकाणी सुरुवातीला चार पट आहे, चार लिहून घेतलं, त्याच्यानंतर गुणाकारामध्ये दुप्पट आहे, दुप्पट लिहून घेतलंय, गुणाकारामध्ये तिप्पट दिलेला आहे, तीन लिहून घेतलंय. आता यांचा करणार गुणाकार बघा, चार दोन्ही आठ, आठ त्रिक चोवीस आणि याच्या गुणाकारामध्ये घ्यायचे शंभर, किती येईल मग दोन हजार चारशे टक्के, दोन हजार चारशे टक्के. ठीक आहे, अशा पद्धतीने प्रश्नाला आपल्याला सोडवता येतो मित्रांनो. ठीक आहे, क्लिअर झालं? ठीक आहे.